हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता लक्ष्मी येणार आहेत, तर आता आमची सुरू आहे लक्ष्मीची फराळ करायची तयारी आणि सुरुवात करंजापासून करतोय. तर इथं मम्मीनी खोबरं खिसून घेतले, तर पाटीमध्ये खोबरं खिसून ठेवले आणि हळकुंड काढून ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. नंतर काजू बदाम आहेत तर ते पण बारीक बारीक कट करून घेतलेत आणि तर तेल पण गरम करायला ठेवले. आता हे तेल करंजाचं जे पीठ मळून घ्यायचं आहे त्याच्यासाठी. आणि भावाचं चाललं होतं जेवण, संचित म्हणत होता मला चॉकलेट खायचं आहे, तर मम्मीने त्याच्या चॉकलेट दिलं होतं. आणि नंतर मग एकाच दिवशी करंज्या करायच्या होत्या, चकली करायची होती आणि शंकरपाळी. तर आता इथं शंकरपाळीचं पीठ पण मळून घ्यायची तयारी चालू केली होती. दूध आणि दुधामध्ये साखर घातली होती आणि ते गरम करायला ठेवलं होतं. एका साईडला तूप पण गरम करायला घेतले आणि इथं थोडंसं एक्स्ट्राचं दूध काढून ठेवलं होतं. नंतर एकदमच जर पाक जास्त केला ना तर मग ते नंतर मग गोड कमी होतं आणि पाणी जास्त होतं दूध वगैरे, त्यामुळं मग थोडंसं दूध करून त्याच्यामध्ये पाक तयार करून घेतला होता. पाक म्हणजे साखर फक्त दुधामध्ये वितळून घेतली होती. नंतर इथं मैदा आहे तर चाळून घेतला, त्याच्यामध्ये थोडासाच रवा घातला होता आणि एक वाटी फुल तूप घातलं होतं. आणि हे सगळं आता एकदम व्यवस्थित मिक्स करायचं. वेलची पावडर थोडीशी घालायची आणि नंतर जे साखर आणि दुधाचं जे थोडंसं पाक तयार केला होता तर तो पाक पण घालून छान व्यवस्थित पीठ आहे तर मळून घ्यायचं. तर एका दिवशी 3-3 पदार्थ करायचं चालू होतं. आणि शंकरपाळीचं कसं पीठ मळून जास्त वेळ ठेवलं ना मग शंकरपाळी छान व्यवस्थित अजून होते, त्यामुळं मग मम्मीनं पीठ मळून साईडला ठेवलं. आणि इथं करंजाचं जे सारण होतं तर ते सारण पण तयार करून घेतलं मम्मीनं. आणि सारण तयार झाल्यानंतर मग लगेचच चकलीची भाजणी भाजायला सुरुवात केली होती. तर इथं मम्मीला पाहिजे होता डब्बा, तर डब्यामध्ये शोधत होते काय पाहिजे काय नाही. तर ह्या डब्यामध्ये आता चकलीची भाजणीचं म्हणजे चकली मसाला, चिवडा मसाला असं काय काय सगळे मसाले ठेवले होते. आणि इथं बाकीचं चकलीची जी भाजणी चालू होती तर ते पण एका साईडला भाजणी पण चालू करायला म्हणजे भाजून घ्यायला सुरुवात केली होती. भाजणी लवकरच भाजून घेतली होती आणि मग भाजणी थंड झाली का मग बाकीचं म्हणजे शंकरपाळी म्हणा, नंतर चकल्या वगैरे बाकीचं सगळ्या करंज्या वगैरे होईपर्यंत मग भाजणी पण थंड होती. आणि मग घरचीच गिरण आहे, घरची गिरण असल्यामुळं काय कधी पण दळता येते. आणि मग बाकीचं आता बाकीच्यांच्या पण घरी सण असतोच, ज्यांच्या घरी लक्ष्मी आहेत मग त्यांचं काय काय येतं सामान चकलीचं वगैरे, मग तेव्हा त्यांचं चकलीचं सामान आलं का मग हे चकलीची भाजणी तयार केलेली ती पण दळून घ्यायची. नंतर सगळी कामं करून थोडीशी भूक लागली होती, त्यामुळं मग आम्ही आणला होता वडापाव. चला तुम्ही सगळेजण या वडापाव खायला. मग माझं चाललं होतं खायचं, कामं करून करून घाम आला होता, सगळा कंटाळा कंटाळा झाला होता. त्यामुळं आम्ही दोघींनी खाल्लं. वहिनी गेल्या होत्या, पप्पा आणि वहिनी बाहेर गेल्या होत्या, त्यामुळे वहिनी आता करंजा चकली करताना वहिनी नव्हत्या. मी आणि मम्मीनं दोघींनीच केल्या होत्या शंकरपाळ्या वगैरे. आणि मग एक थोडंसं म्हणजे करंजा वगैरे तयार झाल्या का मग लगेचच तळून पण घेतल्या, कारण जास्त वेळ करंजा असं पूर्ण खूप जास्त करंजा करून ठेवल्या ना मग ते तिथं तोंड वगैरे आहेत तर मग ते त्याला चीर पडते आणि चीर पडली की मग करंजी तेलामध्ये फुटते पण. त्यामुळे खूप जास्त करंजा नाहीत करायच्या. एक असं तळण्यासारख्या अशा वाटल्या ना, हा चला आता तळून घ्याव्यात, मग तेवढ्या झाल्या की मग आम्ही तळून घेतल्या. अजून निम्म्या करंज्या करायच्या राहिल्या होत्या, थोड्याशा करंज्या आहेत तर तळून घ्यायच्या चालू होत्या. आणि मग आता मीच तळून घेतल्या आणि मग मम्मीचं चालू होतं अजून एका साईडला बसून. तर इथं बघू शकता करंज्या छान अशा झालेत. आमच्या घरात करंज्या आहेत तर पप्पांना आवडतात, त्यामुळं करंज्या छान व्यवस्थितच पाहिजेत. सारण कसं केलं ते सांगते. सारणला खोबरं थोडंसं तुपात भाजून घेतलं, नंतर रवा पण तुपात भाजून घेतला, काजू बदाम बारीक बारीक कट केलं होतं ते पण तुपात भाजून घेतलं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर घातली आणि जे काय म्हणतो आपण त्याला काय हळकुंड नाही, काय खजूर, खजूर नाही, खारीक, खारीक आहे तर तिला पण भाजून घेऊन खारीकला भाजून घेतलं, म्हणजे खारीक पहिलं फोडली, बारीक मिक्सरमध्ये केली आणि नंतर तुपामध्ये भाजून घेतली. हे सगळं एकत्र केलं आणि ते सगळं एकत्र करून मग थोडेसे मनुके वगैरे घालून सुंठ, बडीशेप आणि वेलची पूड एवढं सगळं मिक्स करून मग त्याचं सारण तयार करून घेतलं. तर आमच्या आता शंकरपाळ्या करायची तयारी चालू झाली. करंज्या झाल्या करून. करंज्या करायला खूप जास्त वेळ लागतो आहे आणि करंज्या झाले की मग लगेचच शंकरपाळी तयार करायला घेतली होती. आणि शंकरपाळी करून पटकन होती पण तळायला खूप जास्त वेळ लागतो आणि करंज्या करायला खूप जास्त वेळ लागतो पण तळायला वेळ लागत नाही असं आहे. त्यामुळे आता इथं ज्या करंज्या तयार केल्या होत्या तर त्या तयार केलेल्या करंज्या आहेत तर आम्ही आता ज्या डब्यामध्ये भरून घेतो आहे, कारण थंड झाल्या होत्या. संचित बघा करंजी कशी टाकतोय, तर ऐकत तर काय नाही. आणि मी सांगत होते त्याला करंज्या हळूहळू टाकायच्या असतात बाळा, पण नाही, संचित त्याच्या मनातच करतो. त्यामुळं करंज्या आहेत तर सगळ्या आता डब्यामध्ये भरून घेतल्या आणि आता ज्या शंकरपाळ्या मम्मीने तयार करून दिल्या होत्या तर त्यात तळायला लागले मी. शंकरपाळ्या तळायला खूप जास्त वेळ लागतो, एकदम कमी गॅसवर लो टू मीडियम हीटवर आहे तर शंकरपाळी तळून घ्यावी लागते, नाहीतर गॅस फुल असला शंकरपाळीचा की मग ते वरूनच कलर चेंज होतो आणि आतमध्ये कच्चेच राहते. तर हे असं आहे.
बघू शकता तुम्ही आता इथं मी कडक कडक तेलामध्ये तळून घेते. आणि सगळ्यात सुरुवातीला गोड गोडच पदार्थ केलं होतं, म्हणजे कसं तेल त्याचं वापरता येतं आहे म्हणून सगळ्यात पहिलं करंजी तळून घेतली. करंजी तळून झाली का मग आता शंकरपाळी तळायला लागले आणि शंकरपाळी झाली की मग कापण्या वगैरे ह्याच तेलामध्ये तळून घ्यायच्या. म्हणजे ह्याच तेलामध्ये थोडंसं कमी जास्त करावं लागते, पण असं आहे. तर बघू शकता इथं एकदम छान अशा करंज्या पण छान झालेत, शंकरपाळी पण छान झाली आणि दिसायला छान झाली की मग ते ऑटोमॅटिक टेस्ट पण छानच लागते. गेल्या वेळेस आमची शंकरपाळी थोडीशी बिघडली होती, काय तर झालं होतं, तेलात टाकली का ती पसरायला लागली होती. आणि तर बघू शकता अगोदर पण थोडीशी तळून घेतली आणि एकदम छान अशी तळून झाली. शंकरपाळी तळायला जास्त वेळ लागला होता, जवळपास एक पाऊण तास तर लागला होता. थोड्याशाच केल्यात पण एकदम कमी गॅसवर हळूहळू हळू तळायचं म्हटलं की मग त्याला वेळ लागतोय. फुल गॅसवर तळायचं म्हटलं की 2 मिनटं पण लागत नाहीत, पण त्या आतून थोडंसं व्यवस्थित होत नाही. त्यामुळे कसं सगळं व्यवस्थित परफेक्टच झालं पाहिजे. मम्मी खाली बसून मला शंकरपाळी असं कट करून देत होते आणि मी कट्ट्यावर बसून चाललं होतं माझं आपलं तळायचं काम. तर आम्ही आजच्या दिवसामध्ये करंज्या केल्या, चकल्या केल्या आणि नंतर शंकरपाळी करून घेतली. तर चकली संध्याकाळच्या वेळेस केली होती, त्यामुळे चकलीचं काही मी दाखवलंच नाही. आणि चकलीला मग आम्ही चुलीवर पण चकली केली होती, कारण अंधार पण झाला होता, संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता. मग मग वहिनी आहे तर संध्याकाळचा स्वयंपाक गॅसवर करायला लागल्या होत्या आणि मग मी आणि मम्मीनी दोघींनी मिळून चकली आहे तर चुलीवर केली होती. त्यामुळे चकली काही दाखवली नाही आणि अंधार पण झाला होता आणि सगळं बाकीचं करून कंटाळा पण आला होता, त्यामुळे व्हिडिओ वगैरे पण काढायची काही इच्छाच नव्हती. मग आता एवढ्यातच आहे तर व्हिडिओ आहे तर संपतोय. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.